हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई.
याआधी केला होता मी जूनमध्ये.
हो, आहे तुमचा नंबर सेव्ह आहे ताई.
हां, हां, हां.
हां, नाव सांगायचंय?
नाव नाही सांगायचं मला.
बरं, बरं, बरं. हां, हां.
हां.
हं.
तर मी मला आम्ही आधी अनुभव शेअर केला होता ना, की मला प्रेग्नन्सीसाठी की राहत नव्हतं.
हो, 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 हो. हां, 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 हां.
हां, हां.
हां.
त्याच्यानंतर सेवा के केली महाराजांची सारामृताची मी.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर प्रेग्नन्सी राहिली आणि सेवा म्हणजे मी माझी माझीच म्हणजे असं ऐकून वगैरे मी संकल्प सोडला होता.
हां, कोणी दिली होती सेवा म्हणजे कोणाकडनं घेतलेली? अच्छा. हां, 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 हां.
कोणाकडून घेतली नव्हती आणि तेव्हा एवढी मला माहिती पण नव्हती की बुवा केंजळे दादा देतात वगैरे सेवा असं.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां. तर त्याच्यानंतर वीस दिवसातच मला प्रेग्नन्सी राहिली.
वाह!
हां, पहिले मुलगी होती मला.
बरं, बरं. हां, हां.
हां, आणि अ, त्याच्यानंतर मग मी मला आठवा महिना चालू होता तेव्हा मी अनुभव शेअर केला होता.
हां, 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 हां.
तर तर मला एक ऑगस्टला मुलगा झाला.
वाह! अरे वाह!
हो.
अ.
आणि त्याचं पण ताई की अ, मला असं वाटत होतं की माझी डिलिव्हरी गुरुवारीच व्हायला पाहिजे असं. मी महाराजांना नेहमी सांगायचे की महाराज गुरुवारीच व्हायला पाहिजे.
अच्छा. हां.
<chuckles> कारण मला दिली होती पंधरा ऑगस्ट तारीख आणि अ, एक तारखेला गुरुवार होता एक ऑगस्टला.
हां, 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 हां. बरं.
तर तेव्हा चेकअपला बोलवलं एक ऑगस्ट अ, गुरुवार आणि आठ तारखेला गुरुवार आणि पंधरा तारखेला गुरुवार असं होतं.
हां, हां, हां. हां. ओ हो!
तर मी महाराजांना म्हटलं या तीन गुरुवारांपैकी कोणताही एक गुरुवार असू द्या.
<chuckles> आई गं!
<laughs> तर एक तारखेला चेकअपला गेली तेव्हाच डॉक्टरने ऍडमिट करून घेतला.
हां, हां.
<chuckles> हो, आणि मग मुलगा झाला ताई.
मग?
तेव्हाच डिलिव्हरी त्याच दिवशी चेकअपला गेलो त्याच दिवशी.
त्याच दिवशी? अरे वाह!
<chuckles> काही मनी ध्यानी पण नव्हतं, पण डॉक्टर म्हणे होऊन जाईल म्हणे.
वाह! मग नॉर्मल झाली?
इंटरनल ओपन झा हो, नॉर्मल झाली ताई.
बापरे!
<chuckles> हो, हो.
बघा किती छान ताई. <chuckles>
आणि त्याच्यानंतर पण मी म्हणजे माहेरी गेली ना, की अ, नववा महिना लागला त्याच्यानंतर गेली मी.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर अ, गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी. मग मी आईला काय म्हटलं आधी पहिल्या दिवशी की म्हटलं उद्या काहीतरी गोडाचा शिरा वगैरे करू स्वयंपाक आणि अ, मी करेल म्हटलं सारामृताचं वाचन पूर्ण.
हां, हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
हं, पूर्ण एक अ, पूर्ण पारायण असं.
हां, हां. बरं.
तर बसलं काय जात नव्हतं, पण खुर्चीवर बसून केलं मी देवाजवळ.
हां, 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 हां.
हां, आणि अ, पूर्ण ब- बसायला पण त्रास वगैरे पण म्हटलं खुर्चीवर बसून माझी इच्छा आहे तर मला करायचंय म्हटलं.
हां. बरं. हां, हां.
तर मी करायला बसली, मी अगरबत्ती वगैरे लावली, मग आईने वरण भात शिरा वगैरे असं बनवलं.
हां, हां, हां.
मग देवापुढे नैवेद्य ठेवलं. पप्पा आले जेवायला तर म्हणे त्याच्या आधी बुवा देवाला ठेवते मग वाढते तुम्हाला असं.
हां.
तर मी वाचतच होती त्याच्या तेव्हा देवापुढे नैवेद्य ठेवलं आणि मी जवळच बसलेली तिथं खुर्चीवर.
हां, हां, हां. हां. हां,
अ, माझं लक्ष तिथं ठेवलं असं नैवेद्य आणि पप्पांना वाढत होती मम्मी, पाहुणे वगैरे पण आले होते, त्यांच्यासोबत पण बोलत होते. मग माझं वाचून वगैरे झालं आणि मी लगेच म्हटलं चला आता मुजरा वगैरे करते, महाराजांना नमस्कार करते, नैवेद्य दाखवते आणि मग जाते.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
तर ताई मी तिथून नैवे उठली आणि मुजरा करायला लागली तेव्हा ते शिऱ्यामध्ये पूर्ण असं घास उचलल्यासारखं मध्ये.
हां, हां.
हं.
बापरे! फोटो काढलाय तुम्ही?
हो आणि काढलाय ताई फोटो, तुम्हाला पाठवेल.
मला पाठवा हां.
हो, पूर्ण असं म्हणजे एखाद्याने उचललाच आहे मधून घास असं शिऱ्यामध्ये होतं.
हां. ओह!
हां, तर मला कळलं कारण मी तुमचे अनुभव नेहमी ऐकते वगैरे असं.
हो, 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 हो.
मग मी आईला विचारलं की असं काय झालं म्हटलं, असं कसा शिरा टाकला म्हटलं तू की मध्येच असं.
हो, हो, हो. <chuckles> हां.
पहिले म्हणे नाही गं बाई म्हणे मी तसं च- चमपीन चम्मचने बरोबर असा टाकला म्हणे त्याला. असं त्या म हां, काढला तसं टाकला मध्ये कसं काय असं होणार म्हणे.
हो, जसं काढलं असेल तसं बरोबर. हां.
मग म्हटलं उंदीर बिंदीर तर नाही आलं?
बरोबर.
नाही म्हणे घरात उंदीर नाही आणि कोणीच नाही, कारण मी समोरच बसलेली ना खुर्चीवर.
हो, हो, हो.
काय आलं असतं तर मला दिसलं असतं. तर म्हटलं मम्मीला म्हटलं महाराजांनीच नैवेद्य खाल्ला आपला शिरा म्हटलं.
बरोबर. <chuckles> खरंच, खरंच. किती छान ताई.
<chuckles> हो हो.
अ, तुम्ही कुठून बोलताय आणि?
मी गुजरातमधून बोलते.
सांगायचंय?
<chuckles> हा, तिकडे आई अ, वडील सगळे सासर तिकडचंच आहे माझं.
हां, हां. कुठलं जळगाव?
नाही, हा तिकडं आपलं तोच परिसर तिकडचाच.
हो, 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 हो.
हम्म.
खानदेश.
हा, खानदेश.
हां, मी हां, त्या आवाजावरून कळलं ना.
हा.
हां, मी शेअर करते हां ताई.
<chuckles> हो हो, अजून सांगाय
कारण गुजराती आणि खानदेशी लोकांचं सेम असतं ना टोनिंग.
हो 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 हो.
थोडं-थोडं. हां. <chuckles> हां.
अजून सांगायचं होतं ताई.
सांगा ना ताई.
हां, तर अ, त्याच्यानंतर पण अ, मी अ, काही अ, एक एक दिवशी दुपारी माहेरीच होती आणि मला दुपारी भूक लागली तीन एक वाजता.
हां, हां.
तर मग मी अ, जेवणासाठी भाजी काढली फ्रीजमधून. तर भाजी पूर्ण भरलेली होती अ, अ, पातेलीमध्ये आणि ती अ, काढून असं म्हणजे माझं लक्षच नाही, एका हातात प्लेट आणि एका हातात भाजी.
हां, हां. बरं, हां.
तर पूर्ण त्याची तरी असते ना, ती खाली पडली आणि त्याच्यावर पूर्ण माझा पाय.
हां. बापरे!
हां, सटकतच होती ताई, कारण दोघं हात माझे, एका हातात भाज्याची भाजीची पातेली आणि एका हातात प्लेट. पण मी कसं काय सावरली माझं मलाच माहित नाही.
अरे, अरे, अरे!
<chuckles> आणि हो, आणि डिलिव्हरीच्या आठ दिवस पहिलेच.
बापरे! बापरे!
जर त्यावेळेस जर मी पडली असती तर काय झालं असतं ते स्वामींनाच माहिती.
काय झालं असतं? हो.
पण अशा वेळेस स्वामींनीच वाचवलं <chuckles> असंच म्हणायचं.
कुठे मार लागतो. मग खरं आहे.
<chuckles> हो.
ही केवढी तुम्ही त्यांची जाणीव ठेवली ही फार मोठी गोष्ट आहे ताई.
हो, हो, हो. मी मी आईला, माझ्या आई शेतात गेलेली, आई आली, म्हटलं मम्मी हे खरंच स्वामींनीच वाचवलं, आज काय झालं असतं माझं मला सुद्धा माहित नाही म्हटलं.
हां. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
<chuckles> असं. आणि हो, आणि आम्ही इथं राहतो ना ताई, इथं खूप छान मंदिर आहे महाराजांचं, खूप सुंदर.
खूप छान ताई. हां, बोला. हो ना?
हो, तिथं पण म्हणजे प्रेग्नेन्सी राहिली आणि आम्ही असंच गेलो मंदिरात, म्हणजे माहिती होतं आम्हाला.
हां, हां, हां.
मग अ, गेलो मंदिरात तर अ, तिथं अ, एक होता म्हणजे असा मा माणूस सारखाच होता आणि थोडं त्याचं म्हणजे समजत नव्हता, असा थोडासा वेड्यासारखा होता.
हां.
अच्छा. हां, हां.
तर अ, तो माझ्या मिस्टरांना भेटला आणि तो म्हणत होता की बुवा मंदिरात आलं ना म्हणे महाराजांच्या म्हणे नाही
हा
हां, हां.
माझे माझे वडील सांगता म्हणे की देवाच्या दारावर आल्यावर खाली हात नाही यायचं, काहीतरी घेऊन यायचं म्हणे.
हां, हां, हां. बरोबर आहे.
हां. हो असं. तर मग अ, तेव्हा फुल आम्ही लवकर गेलो तर तिथं फुलवाली वगैरे काहीच नव्हतं तिथं, चार वाजेनंतर येतात सगळे.
हां, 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 हां.
तर मग तेव्हा मग यांनी त्यांना काही केळं वगैरे घेऊन दिलं.
हां, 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 हां.
<chuckles> म्हटलं महाराजच आले म्हटलं आपल्याला सांगायला की खाली हात कशाला आले असं.
<chuckles> हो, हो.
हो येऊ आला बघ,
<chuckles> बरोबर आहे,
<chuckles>
दगडूशेठ आला बघ.
बरोबर आहे. <chuckles>
हो आणि त्याच्यानंतर मी गुरुचरित्राचं पारायण पण केलं ताई.
चल उठ, त्याला खेळायचंय.
हां, हां.
तेव्हाच म्हणजे मागच्या वर्षी, ह्या वर्षी काय झालं नाही माझं बाळ लहान अस
पकडा पकडी खेळायची, पकडा पकडी, पकडा पकडी खेळायची.
हां, हां.
असल्यामुळं.
आणि त्या
हां.
हां.
त्याच्याकडे ते काल ते डॉगी होतं ना, त्याला पिल्लू झालं, बच्चू झालं.
तर तेव्हा पण माझ्या मिस्टरांना अ, गणपतीचं स्वप्न फिरलं की गणपती बसलाय बुवा आपल्या घरी आणि आपण तयारी करतोय असं.
ते बघ डॉगीने बच्चू झालं.
<chuckles>
अरे वाह! तुम्ही
बघायचं का बच्चू तुला?
हो.
बसवता का गणपती?
हो, बसवतो इकडे.
नवीन बाब्या आला, नवीन बाब्या.
अरे वाह!
हो आणि तेव्हा मला काय एक महिना आणि पंधरा दिवसच झालेले होते.
बापरे!
हं, आणि माझं पारायण चाललं होतं.
बघा.
<chuckles> म्हटलं महाराजांनी
हां.
चल चल
संकेत दिले.
खरंय, खरंय.
<chuckles>
चल चल
मी शेअर करते हां ताई.
हो. हो, हो ताई. श्री स्वामी
हां, श्री स्वामी समर्थ.
चल चल चल
हो.
चल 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 चल.